गाईज नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, माझी आजची रेसिपी आहे केक, म्हणजे मिनी केक. तर मी हा केक म्हणजे माझ्या पद्धतीने बनवणार आहे. म्हणजे मी यासाठी आप्प्याचं भांडं यूज करणार आहे. तर ती रेसिपी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपीकडे वळूया. तर गाईज हे बघा, मी 4 बिस्किट घेतले आहेत, बॉर्बनचे बिस्किट घेतले आहेत, थोडं दूध घेतलं आहे, इनो पण आपल्याला लागणार आहे. तर आता मी व्हिडिओ स्टार्ट करते. तर पहिले आपल्याला ही बिस्किटांची पूर्ण पावडर करून घ्यायची आहे. एकदम सिंपल पद्धतीने मिनी केक बनवणार आहे मी. हे तुकडे लगेच करून घ्यायचे. आता याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. असं नाही की याच बिस्किट तुम्ही केक बनवू शकता, तुम्ही यासाठी तुम्ही दुसरे बिस्किट तुम्हाला जे आवडेल ते यूज करू शकता. तर याची आपण एकदम बारीक पावडर करून घेऊ. तर गाईज आता आपली पावडर करून झाली आहे, हे बघा एकदम बारीक केले. आता हे आपण एक बाउलमध्ये काढून घेऊ पूर्ण. आता याच्यामध्ये आपल्याला हे दूध वापरायचं आहे. दुधाचं काही प्रमाण नाही आहे, जसं आपल्याला आपलं बॅटर तयार होईल तसंच आपण दूध थोडं थोडं टाकत जायचं.
आता यामध्ये आपण इनो टाकणार आहोत. तुम्ही याच्याऐवजी बेकिंग सोडा टाकला तरी चालेल. थोडं दूध, थोडं बॅटर आपलं जाडसर धरायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला मिनी केक का बोलले, कारण की हे आपण आप्याच्या भांड्यात करणार आहे, म्हणजे आप्पे स्टाईलने. आणि हो, अजून एक गोष्ट, जर तुम्हाला आणखीन जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये साखर ॲड करू शकता. मी नाही टाकली साखर. ज्यांना कमी गोड लागतं त्यांनी याच प्रमाणात केलं तरी चालेल. बॅटर एकदम थिक झालं पाहिजे. आणि हे बॅटर आपल्याला काय झाकून वगैरे ठेवायचं नाही आहे, लगेच करायला घ्यायचं आहे. हे बघा, आपलं बॅटर तयार आहे. आता आपण मिनी केक बनवायला घेऊ. तुम्ही याला मिनी केक बोलले, आप्पे स्टाईल केक बोलले तरी चालेल. तुम्ही माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जमली की नाही हे मला कमेंटमध्ये सांगा, किंवा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण गॅस पेटवणार आहोत. आता यामध्ये मेन गोष्ट आपल्याला प्रत्येक आप्याच्या भांड्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं साईडने.
जास्त नाही, थोडं थोडं. आता हे थोडं थोडं करून आपल्याला प्रत्येक गॅस कमी ठेवायचा आहे. स्टार्ट. आता हे आपण 5 मिनिटासाठी एक वाफ काढून घेणार आहोत, झाकून ठेवणार आहोत. हे बघा, चांगले फुलले. पलटी मारून घेऊ. काही काही हे मधले जरा लागलेत थोडे, खाली साईडचे परफेक्ट आलेत. तर गाईज, आता हे काढून घेतले मी सगळे.
गॅस बंद करते. तर गाईज, आपले हे बघा केक आपले तयार आहे. तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, एकदम स्पॉन्जी झाले, हे बघू शकता. तर हे आहे आपले केक आपे म्हणा किंवा मिनी केक बोला. तर गाईज, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.